केलंय. तसंच मुख्यमंत्री फडणवीसांचा आज परत फोन आला, मात्र अद्यापही लेखी पत्र मिळालं नसल्याचं बच्चू कडू म्हणालेले आहेत.
सातवा दिवस आहे. काल अमरावतीचे पालकमंत्री महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि आज दुपारी दोन वाजता बच्चू कडू उपोषण सुरू ठेवायचं किंवा नाही यावर निर्णय घेणार आहे. थोड्या वेळात त्यांची प्रहारच्या कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांसोबत चर्चाची एक बैठक होणार आहे. त्या बैठकीनंतर दुपारी दोन वाजता बच्चू कडू निर्णय घेतील. आपल्यासोबत बच्चू कडू स्वतः आहे. काल सकारात्मक चर्चा झाली आणि आज तुम्ही सांगितलं होतं की दोन वाजता चर्चा घेऊ आणि मुख्यमंत्र्यांशी पण चर्चा झाली होती काल. आज परत मुख्यमंत्र्यांची चर्चा केली का?
लेखी उत्तर अजून आलेलं नाही आहे. आज सी एम साहेबाचा पुन्हा फोन आला. मी त्यांना सांगितलं का उच्चस्तरीय समिती कधी गठीत करणार आहे आणि का कर्जमाफीचा निर्णय नेमका किती वर्षात घेणार, तर त्या बाबतीत अजून ते लेखी स्वरूपात पाठवतो म्हणून कलेक्टरचा फोन आलेला आहे. पण माझी मानसिकता अशी आहे, म्हणजे कार्यकर्त्याची काय आणि किंवा पाठिंबा देण्याची काय माहीत नाही, माझी मानसिकता अशी आहे का सोळा तारखेपासून पाणी बंद आंदोलन करायचं, उद्याचा चक्काजाम आणि चक्काजाम झाल्यानंतर पाणी बंद करून आंदोलन आम्ही करू, माझी मानसिकता आहे.
काल नयना कडू खूप आक्रमक झाल्या होत्या की देवेंद्र फडणवीस यांनी एक दिवस उपवास करावा आणि त्यानंतर काय परिस्थिती हे अमृता वहिनींनी पाहावं असं त्यांनी संताप.
एक पत्नी म्हणून तिनं जे मांडलेला विचार आहे, कुठं परिवार म्हणून किंवा एकंदरीत कार्यकर्त्याच्या काल झालेल्या व्यवस्था, त्याचा तो राग होता, त्याचा त्याचा अभिप्राय होता.
तर हे होते बच्चू कडू. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, मोझरी, अमरावती.
पुढची बातमी पाहूया. अदानींच्या मुंबईवरील अतिक्रमणाविरोधात राज आणि